सर्वसामान्य नागरिकांच्या भावनेचा आणि श्रद्धेचा भाग असलेल्या मंदिरातील देवांची मूर्ती, मुखवटे, घंटा, समई तसेच मूषक आदी चोऱ्या करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्याची दमदार कामगिरी सुपे पोलिसांनी केली आहे. यावेळी सुपे पोलिसांनी फिल्मी स्टाईल्सने लोणंदपर्यंत पाठलाग करीत तिघांना अटक केली आहे. ओमकार शशिकंत साळुंखे राहणार आनंदपूर तालुका वाई, सध्या राहणार शिरवळ, पंढरपूर फाटा तालुका खंडाळा जिल्हा सातारा. तुषार अनिल पवार राहणार दत्तनगर सांगवी रोड तालुका खंडाळा जिल्हा सातारा. सौरभ दत्तात्रय पाटणे राहणार शिरवळ तालुका खंडाळा जिल्हा सातारा आदी तिघांना अटक केली आहे. तसेच या गुन्ह्यात एक विधी संघर्ष बालक असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुपे पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी रात्रीची गस्त घालत असताना दंडवाडी गावच्या हद्दीत एक कार रस्त्याच्या कडेला नंबर प्लेटवर चिखल लावून संशयितरित्या थांबलेली दिसली. यावेळी गस्तीतील अंमलदार गाडीजवळ जाताच गाडीतील इसमाने गाडी वेगात सुपे बाजूकडे घेऊन गेला. त्याचवेळी शेजारील असलेल्या विठ्ठल मंदिरातील दोन अनोळखी इसम हे त्या ठिकाणाहून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. त्यावेळी पोलीस अंमलदार यांनी या घटनेची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसरे यांना दिली. त्यानंतर नवसरे तात्काळ स्टाफसह सदर ठिकाणी आले. कार घेऊन पळालेल्या इसमाचा पोलीस कर्मचारी सचिन दरेकर आणि सागर वाघमोडे यांनी पाठलाग करून सदर जिल्ह्यातील लोणंद येथून ताब्यात घेतले. तसेच अंधाराचा फायदा घेऊन पळालेल्या इसमांना देखील येथील पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. यावेळी आरोपीकडून गेल्या 107 वर्षांपूर्वी पाणेश्वराची मूर्ती, 2 मुकुट, 2 समई, 1 पंचार्थी मूषक, 15 लहान मोठ्या घंटा आदी माल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या चोरांनी सुपे, भोर, वेल्हा, सातारा, वाठार आणि हडपसर आदी ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे आधी पोलीस ठाण्यात गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यदर्शन राठोड यांनी ही माहिती दिली. तसेच यातील पाटणे या आरोपीस 21 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर इतर दोघांना कोर्टात हजर करण्यात आले असून चौथा आरोपी विधी संघर्ष बालक असून त्यास नोटीस बजावण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसरे यांनी सांगितले.